राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
उत्स्फूर्त प्रतिसाद, टाळ्यांचा कडकडाट आणि विजेत्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद. प्रफुल्लित केंद्राच्या आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा फुलेवाडी येथील माने सांस्कृतिक भवनात साजरा झाला. या कार्यक्रमात चिमुकल्या वक्त्यांचा गौरव करण्यात आला आणि त्यांच्या धाडसी विचारांना व्यासपीठावर प्रोत्साहन मिळालं. सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात निरंतर कार्यरत असणाऱ्या प्रफुल्लित केंद्राने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली. या कार्यक्रमाला शिक्षण, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, क्रीडा अधिकारी लक्ष्मण पवार, माजी गट शिक्षणाधिकारी नानासाहेब चव्हाण आणि तरुण उद्योजक वैभव पाटील यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि वृक्षवंदनाने करण्यात आली. पी एम श्री विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर करून पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी विद्या शिरस यांनी आपल्या मनोगतात विचारांची महत्त्वता सांगितली. त्यांनी म्हटलं की व्यासपीठावर बोलताना आत्मविश्वास लागतो. प्रफुल्लित केंद्राने मुलांना आपले विचार मांडण्यासाठी जे व्यासपीठ दिलं आहे ते त्यांच्या यशाची पहिली पायरी आहे. संस्थेचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी संस्थेच्या उद्देशाबद्दल सांगितलं की मुलांमधील सुप्त गुण बाहेर काढणे, त्यांना मोफत व्यासपीठ देणे हे आमचे ध्येय आहे. कार्यक्रमात खास सन्मान सोहळ्यांनी उपस्थितांची मने जिंकून गेली. वैभव पाटील यांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक करत प्रफुल्लित केंद्राच्या सर्व कार्यकर्त्यांचा एक ग्रॅम गोल्डन पेन देऊन अनोखा गौरव केला. विभागातील नामांकित शाळांचे मुख्याध्यापक आणि अन्य मान्यवरांनी संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली. विजेत्या विद्यार्थ्यांना आकर्षक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेतील निकाल: प्रथम क्रमांक सर्वज्ञा रोहन पेडणेकर, इयत्ता दुसरी, पी एम श्री महात्मा फुले विद्यालय. द्वितीय क्रमांक श्लोक सागर पाटील, इयत्ता चौथी, श्री सिद्धेश्वर प्रासादिक विद्यालय. तृतीय क्रमांक सिद्धिका अमीर पटेल, इयत्ता तिसरी, श्री सिद्धिका प्रासादिक विद्यालय. उत्तेजनार्थ माही अतुल जाधव, इयत्ता तिसरी, इंदुमती वि जाधव विद्यालय. विशेष प्रोत्साहन बक्षीस समृद्धी जाधव, अंगणवाडी प्रेरणा बालक मंदिर. विजेत्यांना आकर्षक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र दिले गेले, तर सर्व भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना पदक आणि प्रमाणपत्र मिळाले.